Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर जिल्ह्यात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे उद्घाटन आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांना वैद्यकीय मदतीसाठी त्वरित सहाय्य मिळावे याकरिता कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे उद्घाटन 1 मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून आरोग्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष सुरू करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार या उपक्रमाच्या माध्यमातून गरजू रुग्णांना त्यांच्या जिल्ह्यातूनच आर्थिक मदतीसाठी अर्ज करता येणार आहे. यामुळे मंत्रालयात वारंवार जावे लागणाऱ्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. या उद्घाटनप्रसंगी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे अध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत परुळेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील गरजू रुग्णांना वेळेत आणि सुलभ पद्धतीने वैद्यकीय सहाय्यता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.